गावाला दरवर्षी राखण देतात ना, ती आम्ही आज देतोय आणि त्याचाच nivad बनवणार कोंबडा कापून.
बाबू काय करताय तुम्ही? मुर्ग्याचं Chicken बनवतोय.
कोंबड्याची राखण द्यायच्या आधी कोंबडा मनसाय लागतो, ते आमचे पप्पा त्यांना मनसतायत.
ते काय देवाला द्यायचे थोडी.
हो,
त्याला आंघोळ घातले.
हा स्वच्छ केली.
हा वार्षिक माहिती आम्ही तुम्हाला देत आहे, तो तू मान्य करून घे. या ठिकाणी बालगोपालला सगळ्यांचं संरक्षण कर आणि आम्हाला नोकरी धंद्यामध्ये बरकत येऊ दे अशी तुला विनंती करतो.
गौरव आमचा मान देतोय. नारळ फोडलाय, आता तुकडे कर गौरव त्याचे बारीक बारीक. हा काय किती तुकडे. आणि हात जोड देवाला. गौरवने आमच्या मानाचा नारळ फोडलेला आहे.
आम्ही आता निवदाच्या रश्श्याची तयारी चालू झाले. आता ते जे मसाले घेतलेत ते वाटून घ्यायचे, कांदा बिंदा काही टाकायचं नाही याच्यात, फक्त साध्या पद्धतीचा वाटण तयार करायचं आपल्याला. फक्त खोबरं आणि लसूण, बेडगी मिरचीचं तिखट, तिखटवालं तिखट, हळद आणि गरम मसाला यांचं वाटण तयार करायचं आपल्याला रश्श्यात टाकण्यासाठी.
आणि मोठा माणूस बसवलात तुम्ही चेचायला.
हा चेचायला.
पोरांना सुट्टी आहे ना, मग जरा परीला बोललो तू कर काम आमचं आज.
हा
काय काय टेचणार?
खोबरं पहिलं चेचून घ्यायचं आहे, पहिलं चेचायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच लसूण चेचून घ्यायचे आहे आणि जे आपले मसाले काढले ते पण त्याच्यामध्ये चेचून घ्यायचे.
आणि हे सगळं आपण जाडं भरडच टेचणार आहोत आहे ना.
हा
जसं आपलं मिक्सरला बारीक वाटण होतं तसं नाही होत, हे फक्त टेचून कुटून काढायचं.
तसं नाही करायचं,
एकदम साधे मसाले आहेत, दुसरं काहीच नाही.
टाकायचं गरम
कांदा बिंदा काय नाही ना याच्यात.
काही टाकायचं नाही त्याच्यात, तरी पण एकदम टेस्टी रसा होतो.
आता एक एक परी कुटून घेईल.
त्यामध्ये जरा लसूण चेचून घे आणि मीठ पण त्याच्यामध्ये चेचून घे मसाल्यामध्ये वाटणात.
हे निवदाचं आहे ना, त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये जास्त कांदा बिंदा वापरलेला नाही आहे. जेव्हा राखण देतात तेव्हा हे असं साधंच वाटण असतं, पण त्याला चव एकदम भारी लागते, हॉटेलच्यापेक्षा भारी. खाणार ना परी?
हो,
वाटणाचा पण शेवट होत आलाय. खलबत्त्यात काय होत नव्हतं, शेवटी आम्ही पाट्यावर घेतले. आता ते सगळे मसाले पण त्यात टाकले आणि आता शीतल त्याच्यावर चांगला जोर काढून ते कुटते. आपल्याला काय ते बारीक नाही करायचे, जाडं भरडच ठेवायचे. काय करणार शीतल? सुरुवात झाले.
तर तेल चांगलं तापलंय. आता जो आपण मसाला वाटलाय लसूण खोबऱ्याचा तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
तुम्ही हाताने घ्या.
खोबरं, लसूण सगळे मसाले एकत्र वाटून घेतले ते ना, ते चांगले तेलात परतून घ्यायचे.
मसाले. हो, पाट्यावरती. आणि जो मगाशी कोंबडा आपण मनसला तो कापून आणला.
त्याचे पीस बारीक केले.
हा, गरम मसाला टाकणार आहोत. तो मगाशी वाटायला घेतला नव्हता, तर टाकून घ्यायची.
टाक नाही तर कर.
तर चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता पीस टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये,
आणि हे गावठी कोंबडीचं आहे ना, ते शिजायला जरा वेळ लागतो.
वेळ लागेल.
आणि नारळ फोडलेले काय ह्यात टाकणार नाही,
बाई बारीक
ते वरती ठेवणार पळसाच्या पानावरती.
ते आता जेव्हा सगळं होईल तेव्हा वर ठेवणार ना तुकडे त्याचे.
तीच बारीक हवं
सांगितलं तरी
सिद्धेश दादा मदतीला आलाय आमच्या.
तिथं पाणी पाण्यात पाण्यात वतायला
हे वाटण वाटलेलं पाणी त्यात टाकून घ्यायचे. त्यात सगळी चव गेलेली असेल ना,
तुला लागेल हे सुक Chicken.
जेवढं हवं तेवढं पाणी टाकायचं. आणि आता ते शिजत ठेवलंय.
आता रशामध्ये मीठ टाकून घ्यायचंय.
मीठ पहिलाच लागला पाहिजे त्या भाताला.
हा,
आता अर्धा तास लागेल ना हे शिजायला.
शिजायला. हो
झाकण मारणार काय आता?
हो, झाकण मारणार. पीस शिजायला पाहिजेत ना आतमध्ये.
रश्श्याला चांगली दणदणीत उकळी आले. आम्ही बरेचदा उघडून उघडून बघितलं, जरा हे शिजायला वेळ लागतो ना. आता शिजून तयार आहे चांगलं. आता शीतल वाटण्या भरायची सुरुवात झालेलीच आहे ऑलरेडी. जरासा रस्सा काढून ठेवतो बाजूला आणि मग आता त्याच्यामध्ये भात कालवणार ना शीतल.
हा, भात एवढा ह्याच्यामध्ये राहणार नाही ना, म्हणून जरासा रस्सा काढून ठेवते, मग त्याच्यामध्ये भात कालवणार.
भात आता ह्या रश्श्याच्या पातेल्यामध्येच टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे ना, म्हणजे भाताला रश्श्याचा चव चांगली लागते आणि पीस पण येतात त्याच्यात. शीतल मिक्स करायचं काम करते. आणि हा भात पण जरा आपल्याला खिमटच ठेवायला लागतो, मऊ मऊ आहे ना, म्हणजे ते मिळून येतं.
हो, मिळून येतं रश्श्यामध्ये.
सळसळीत भात नाही करायचा, भात खिमट.
हा.
आम्ही हा गावठी तांदळाचा भात केलाय म्हणून तो असा झालाय चिकट चिकट, तसाच लागतो. गरगटा भात आहे हा. माणसं वाट बघतायत कधी होतोय कधी होतोय. Chicken शिजायला पण जरा वेळ लागतो ना गावठी कोंबडीचं. असंच दिसणार हे ना.
असंच.
आणि मग त्यांना वर काळीज आणि फेटा कापलेला ठेवायचा, सजावट.
हो.
nivad भरायचं काम चालू झाले.
हम्म.
रस्सा आणि भात आहे ना. आता ह्याच्यावर काळीज आणि पोपीसचे तुकडे ठेवणार आणि खोबऱ्याचा तुकडा.
पाहिजे.
हे काळजाचे तुकडे, तुकडा. देवाची नावं सांग शिल्पा, ही कुठल्या कुठल्या देवाला काढले? खाल्लंस काय? आवडलं?
नाही करा.
मला नको घेऊ खाताना.
जरूर चलेगा. आज मेरे पास 52
मेहनत करणारे मेंबरही खात आहेत, सगळी खात आहेत.
मुझे ये नया ट्रेंड समझना पड़ा.
मोरे साहेब खाल्लं काय?
जब मेरी पहली बार एंट्री हुई थी, लोगों को लगा कहाँ से आ गया.
यांच्या डिमांडवरती हे बनलेलं आहे nivad भात. आमचा अनुज दादा.
पहले मैंने 10 साल का होमवर्क किया था.
आणि बघा भातेला मगाशी पातेला भर होता भात, आता गेलाय तो तळाला आहे ना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि या खायला.
कोई आदमी 7 मिनट के लिए या 7 दिन के लिए
तू अजून घेतलं नाहीयेस ना हे? अजून बघत नाहीस ना?